वयस्कर बाई सारखी भोगायला पाहिजे, पुढे घडले भयंकर, ऐकूनच हादरून जाल. शरीरसुख माणसाची गरज असली तर ते सर्वस्व नाही हे ओळखले पाहिजे. नेहमीच कामुकता म्हणजे एक प्रकारची विकृतीच आहे. ही विकृती माणसाने माणूसपण संपवते आणि विवेकशून्य पशु बनवते. हे पशु केवळ शरीर संबंधासाठी आसुसलेले असतात, पण अति तिथे माती झाल्याशिवाय राहत नाही. सांगली जिल्ह्यामध्ये एक तरुण विवाहितेच्या नादी लागला. तिचे भरलेले शरीर तो भोगू लागला. नंतर वय वाढत गेले, त्याचे लग्न झाले, घरात पत्नी आली, पण तिला या बाईच्या भरलेल्या प्रौढ शरीराचा नाद काही सुटत नव्हता. त्याने तिचे काही एकांतातील फोटोही काढून ठेवलेले होते. तिचे आता वय झालेले होते. जवानीमध्ये झाला तो खेळ आता बस, आता हे थांबवू, तुझे लग्न झालेले आहे, बायकोशी संसार कर, असे ती सांगू लागली होती. पण वासनेला चटावलेल्या त्या तरुणाला तिचे बोलणे पटले नाही. त्याने तिला तिचे फोटो दाखवून ब्लॅकमेल करत भोगणे सुरूच ठेवले. अखेर तिने ही बाब आपल्या भावाला सांगितली. त्याच्या तडाख्यातून बहिणीची सुटका करून घेण्यासाठी भावाने दोन साथीदारांच्या मदतीने त्याचा आवाजच बंद केला. वासनेपायी त्याचा जीव गेला तर त्याला मारणारे तुरुंगात गेले. ह्या धक्कादायक घटनेचा सविस्तर वृत्तांतपणे पाहण्याअगोदर जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या या मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सांगली जिल्ह्यातील विटा हे शहर सुवर्णनगरी म्हणून ओळखले जाते. या शहरामध्ये साई सदावर्ते नावाचा तरुण राहतो. तो रिक्षा चालक आहे. तरुण असलेल्या साईचे परिसरातीलच एका महिलेसोबत अनैतिक संबंध होते. आपली वासना शमवण्यासाठी तो तिच्याकडे जात असे. यामध्ये प्रेम वगैरे कोणतीही भावना नव्हती, होती फक्त कामांध वासना. त्यासाठी तो तिच्याकडे जायचा. तिच्याकडून आपल्याला वारंवार हे सुख मिळावे अशी त्याची इच्छा असे. मग ते जबरदस्ती असो की दोघांच्या संमतीने, यासाठी त्याने आपल्या वासनेच्या खेळाचे चित्रीकरण करून घेतलेले होते. या फोटोचा उपयोग आपल्या पाहिजे त्यावेळेला करायचा असा त्यामागील उद्देश होता. त्या आधारे तो त्या महिलेला ब्लॅकमेल करून आपली वासना शमवून घ्यायचा. खरे तर ज्या वेळेला तो या महिलेच्या संपर्कात आला तेव्हा तो अविवाहित होता. त्यानंतर त्याने दुसऱ्या तरुणीशी सूत जमवून तिच्याशी प्रेमविवाह केला. पण त्याने आपल्याला पहिल्यांदा शरीरसुख देणाऱ्या महिलेला मात्र सोडलेले नव्हते. ती महिला त्याच्यापेक्षा वयाने मोठी होती. त्याच्याकडून सुख घेण्यामध्ये त्याला काही गैर वाटत नव्हते. पण आताच्या त्या महिलेलाही आपण आता चुकीचे वागत आहोत याची जाणीव होऊ लागली. कारण आता तिची मुले मोठी झालेली होती. इतकेच नव्हे तर त्यांचे विवाहित झालेले होते. जावई सुना आल्यानंतर असे उच्चंगत वागणे हे त्याला शोभणारे नव्हते. म्हणून तिने साई सदावर्ते समवेत असलेले सगळे संबंध बंद करण्याचा निर्णय घेतला.
साई सदावर्ते याला मात्र या गोष्टीचा राग आला. त्याने तिच्याशी वाद घातला. मी तुला वेळोवेळी पैशाची मदत केली आणि आता तू पहिल्यासारखे वागत नाहीस, असे तो म्हणू लागला. हे प्रकरण आता आपल्याला जड होतंय. तारुण्याच्या भरामध्ये आपण नको ते करून बसलोय, आता हे आपल्याला झेपणार नाही, असे तिला आता वाटू लागलेले होते. आणि तिने सारा मामला आपला भाऊ आमिर फौजदार याला सांगितला. आमिर फौजदारनेही आपल्या बहिणीच्या पाठीशी राहण्याचे ठरवून त्याने साई सदावर्तेला गाठले. त्याला सारी बाब समजावून सांगितली. तू आता माझ्या बहिणीपासून दूर राहा, झालं गेलं विसरून जा, आता तिचंही वय नाही, असलं काय करायचं, असे सांगत त्याला निर्वाणीचा दमही दिला. साई सदावर्ते मात्र ऐकणाऱ्यातला नव्हता. त्याच्याकडे ब्लॅकमेलिंगचे हत्यार होते, अर्थात व्हिडिओ. त्या जोरावर त्या महिलेला ब्लॅकमेलिंगची भीती दाखवत तिच्याकडून जबरदस्तीने शरीरसुख घेऊ लागला. मी पुन्हा येईन, पुन्हा येईन असा हा प्रकार होता. या दरम्यान ती महिला बेपत्ता झाली. तिचा पोलिसांच्या तर्फे शोध घेतला. आपल्या कारनाम्याला कंटाळून ती गायब झालेली होती. त्याची फिर्याद पोलीस ठाण्यामध्ये दिल्याने तिला पोलिसांनी शोधून काढले आहे हे माहीत असूनही साई सदावर्ते याने तिचा पिच्छा सोडला नाही. वासनेपायी तो मुर्दाडच बनलेला होता. साईच्या या वागण्याने ती महिलाही वैतागलेली होती. फक्त आपल्या आबरूचे खोबरे होऊ नये म्हणून ती गप्प होती. आता मात्र तिची सहनशक्ती संपलेली होती. तिने आमिर फौजदारला, तिच्या भावाला सारे काही सांगितलेले होते. आता मला हे सहन होत नाही बघ, असे डोळ्यात पाणी आणून भावाला सांगितल्यानंतर आमिर फौजदार साई सदावर्तेवर संतापलेला होता. याला आता चांगलाच धडा शिकवायला पाहिजे असे त्याने ठरवले होते. त्यासाठी त्याने कोयत्यासारखं धारदार हत्यारही आणून ठेवले. आता तो फक्त साई सदावर्ते कधी एकदा आपल्या तावडीमध्ये सापडतोय याची आता तो वाट पाहू लागला. रविवार दिनांक 23 नोव्हेंबर 2025चा तो दिवस उजाडला. रात्रीचे 8:15 वाजलेले असावेत. साई सदावर्ते दिवसभर रिक्षा चालवून घरी आलेला होता. त्याने आपल्या पत्नीकडे चहा मागितला. तो पिऊन झाल्यावर मी जेवायला बाहेर जातोय असे सांगून तो आपली स्कूटी घेऊन बाहेर पडला. त्यावेळी त्या महिलेचा भाऊ आमिर फौजदार हा त्याच्या पाळतीवरच होता. त्याच्या समवेत अन्य दोघेजण होते. त्या तिघांनी घरातून बाहेर पडलेल्या साई सदावर्ते याला वाटेतच गाठले. तो तावडीत सापडताच आमिर फौजदारने धारदार कोयत्याचे वार साईच्या डोक्यात घातले. साई जीवाच्या आकांताने ओरडत होता. तरीही आमिर आणि त्याच्या साथीदाराने त्याला मारहाण करत कोयत्याचे घणाघाती घाव घातले. साई सदावर्ते रक्ताच्या थराळात पडला. हा सारा प्रकार साईच्या घरापासून काही अंतरावरच घडलेला होता.
जमलेल्या नागरिकांपैकी एकाने साईची पत्नी पूजा हिला ही बाब सांगितली. रस्त्यावर साई सदावर्ते बरोबर भांडण चालू आहे. आमिर फौजदार आणि त्याचे साथीदार त्याला मारहाण करत आहेत. ती धावत पळतच घटनास्थळी आली. तोपर्यंत साई सदावर्तेला मारहाण करून आमिर फौजदार आणि त्याचे दोन साथीदार पळून गेले. जमलेल्या नागरिकांनी साई सदावर्ते याला ओम श्री हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले, परंतु उपचार चालू असतानाच साई सदावर्तेचा मृत्यू झाला. दरम्यान या घटनेची माहिती विटा पोलीस ठाण्यात समजली. विटा पोलीस ठाण्याचे उपअधीक्षक विपुल पाटील, पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, उपनिरीक्षक विशाल येळेकर, जयश्री कांबळे यांच्यासह पोलीस पथक दाखल झाले. घटनास्थळाचा पंचनामा केला. हॉस्पिटलमध्ये जाऊन मृतदेहाचा पंचनामा केला आणि मृतदेह विच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात रवाना केला. या घटनेची फिर्याद साई सदावर्ते यांची पत्नी पूजा सदावर्ते हिने विटा पोलीस ठाण्यात दिली. आमिर फौजदार आणि त्याच्या दोन साथीदारांनी हा खून केल्याचे तिने सांगितले. त्यानुसार गुन्हा रजिस्टर नंबर 547/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 103(1), 3, 5, आर्म ॲक्ट 4, 25 सह फिर्याद नोंद झाली. विटा पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने संशयित आरोपी आमिर फौजदार यास वडूज येथील शेतात पाठलाग करून पकडले. आमिरकडे चौकशी केली असता सदर गुन्ह्यामध्ये त्याचे साथीदार रोनक उर्फ रजत सूरज रजपूत याच्यासह एक अल्पवयीन बालक असल्याचे समजले. विटा पोलिसांनी संशयित आरोपी नामे आमिर नजीर फौजदार, वय वर्ष 28, राहणार माणिकनगर, मिरज, रोनक उर्फ रजत सूरज रजपूत, वय वर्ष 21, राहणार जेडगे वखार, मिरज व अन्य बालकास ताब्यात घेतले. त्यास बालसुधारगृहात ठेवण्यात आले. तर आमिर फौजदार आणि रोनक रजपूत यांना न्यायालयासमोर उभे केले असता न्यायाधीशांनी त्या दोघांना 5 दिवसांची पोलीस कोठडी दिलेली आहे. साई सदावर्तेच्या खून प्रकरणामध्ये सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्यासह विटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी तत्काळ पावले उचलली आणि आरोपी काही तासांतच जेरबंद केले. साई सदावर्ते याने आमिरच्या बहिणीसोबत अनैतिक संबंध ठेवलेले होते. तिला पैसा अडका दिलेला होता, मदतही केलेली होती. इतकेच नव्हे तर त्याने आपल्या संबंधाचे फोटो काढून घेतलेले होते. ते फोटो ब्लॅकमेलिंगसाठी त्याने वापरलेले होते. आपल्या वासनापूर्तीसाठी तो तिला शरीर संबंधासाठी भाग पाडत होता. याचा परिणाम व्हायचा तोच झाला. अति झाली की माती होते, तसेच या ठिकाणी झालेले आहे.
साई सदावर्तेचा खून झाला. त्याच्या दुष्कृत्यामुळे मात्र कुटुंबाला त्रास भोगावा लागत आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपअधीक्षक विपुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक Abhijit Kanse, Mahadev Powar, Jayashree Kamble, police head constable Amol Patil, Uttam Mane, Amol Kadam, Rajendra Bhingardeve, Vilas Mohite, LCBचे आमसिद्धा खोत, अमोल ऐदाळे आणि इतर सहकारी पुढील तपास करत आहेत.